वेदांत नेब यांनी बातचीत केली आहे, पाहूया.
तक्रार आमचे नेते मंडळी निर्णय घेतील त्या संदर्भात, परंतु पोलीस स्वतः म्हणाले की आम्ही त्याचा शोध घेतोय की कोणी हे कृत्य केलंय. पण महासाहेबांबद्दल असं कृत्य करणे पण संपूर्ण भार महाराष्ट्रातली जनता त्याला माफ करणार नाही, कारण महासाहेबांचा स्वभाव, महासाहेबांचा वागणं हा आपुलकीचा होता. माऊलीप्रमाणे त्यांनी आजपर्यंत शिवसैनिकांची माया केली. म्हणून तर तुम्ही बघा कुठे जाल तिथे त्यांच्याबद्दल लोक नेहमी आदराने म्हणतात की महासाहेब महासाहेब होत्या. आणि त्यांच्याबद्दल असं कृत्य करणं म्हणजे क्रूरतेने करू दे किंवा जाणून बुजून करू दे किंवा मातेपिरूनी केलं मातेपिरूनी केलं असेल, त्याचा संपूर्ण जनता निषेध करणार आहेत. भले आम्ही संयमाने राहिलो का, कारण आम्हाला कोणाचा जनजीवन विस्कळीत करायचं नाही. नाहीतर शिवसैनिकांची प्रतिक्रिया तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागच्या अठरा वर्षापूर्वी तुम्ही बघितली होती शिवसैनिक, ती प्रतिक्रिया पुन्हा होऊ नये यासाठी आम्ही शिवसैनिक सगळेजण संयमाने राहिलो. तो संपूर्ण जो लाल कलरचा कलर होता तो आम्ही पुसून काढला. पूर्वज महासाहेबांना आदर ना, आमचे अनिल भाऊ देसाई उद्धव साहेबांशी म्हणाले, भेटले, बो बोलले.
उद्धव ठाकरेंशी तुम्ही अ, तुमचं काही चर्चा झाली?
उद्धव साहेब म्हणाले की काही आपल्याला कुठे हे करायचं नाही, सबुरीने घ्या, ते आहे ते संपूर्ण साफ करा, त्यांना आदरांजली व्हा. त्याप्रमाणे आम्ही आज हार घालून आता आदरांजली वाहिलेली आहे.
पण तुम्ही म्हणता की सकाळी काही तिथे नव्हतं आणि अचानकपणे कधी झालं असं तुम्हाला वाटतं?
असा सव्वासाची फुटेज आम्ही बघितले, पोलीस जे मार्शल अल्ली सगळीकडे फुटेज घेतात, त्या फुटेजमध्ये पुतळ्याची विटंबना झाली नव्हती किंवा कलर टाकले नव्हते सव्वा सहा वाजता.
सव्वा सहा वाजता.
तर त्यानंतर म्हणजे सकाळी जागते म्हणजे शिवाजी पार्क तुम्ही स्वतः इथे असतात दरवेळी, तुम्हाला सुद्धा दिसला ना असा अचानक कोणतरी वे वेडा नसणारा कोणतरी चांगला माणूस असणार, तो आलाच ना, चालता बोलता कलर असा ओतलाच ना तसाच पुढे गेलाच ना, कारण कलर चेहऱ्याला लागला नव्हता, कलर हा हातापासून खाली होता.
शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणताय की operation sindoor अ, संदर्भात, operation sindoor, त्याच्यानंतर भारत पाकिस्तान मॅच आणि भारत पाकिस्तान मॅचला विरोध तुम्ही केला, निषेध व्यक्त केला,
ना आम्ही नाही केला. भारत पाकिस्तान मॅचला संपूर्ण भारतात विरोध होता की यांच्यावर मॅच खेळू नये म्हणून, परंतु सरकारने जबरदस्ती त्यांना मॅच खेळायला दिली आणि त्याच्या विरोधात शिवसेनेने <clears throat> सगळ्या महिलांच्या वतीने कुंकू ते सांगितलं की आमचा कुंकू धोक्यामध्ये आहे. ही फक्त बाब पंतप्रधानांच्या म्हणजे पंतप्रधानांना माहितीसाठी पाठवले, बाकी काय निषेध ना आम्ही केला. फक्त
त्याच्यानंतर हे झालं,
लगेच दोन दिवसांनी झालं बघा ना, रविवारी आम्ही केला, सोमवार मंगळवार, काल त्यांचा मुंबईची बैठक होती, लगेच आज त्याची प्रतिक्रिया झाली.
तुम्हाला संशय?
संशय नाही म्हणजे आता पोलीस लोक सांगतील काय ते बघूया.
त्यामुळे हे होते महेश सावंत, जे इकडचे स्थानिक आमदार आहेत, त्यांनी सविस्तरपणे आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे.